फक्त एक बॉल चांगला टाकला, त्याच्या जीवावर तो आजपर्यंत खेळतोय. त्याचा परफॉर्मन्स आहे कुठे? भारताचा माजी क्रिकेटपटू आर अश्विननं हर्षित राणाच्या सिलेक्शनवरून केलेली टीका. अश्विननं हर्षित राणाच्या सिलेक्शनवर प्रश्न उपस्थित केले, पण हा वार थेट गौतम गंभीरला उद्देशून होता. आता शांत बसेल तो गंभीर कसला? त्यानं आर अश्विनला थेट प्रेस कॉन्फरन्समध्ये उत्तर दिलं आणि चॅनल चालवण्यासाठी वाटेल ते बोलायची गरज नाही असं स्टेटमेंट केलं. दिवाळी आधीच दोन्हीकडून बाण सुटायला सुरुवात झाली होती, पण मग वातावरण शांत झालं. अशातच टीम इंडिया ऑस्ट्रेलियाकडून पहिल्याच वनडेमध्ये बेकार हारली आणि अश्विन साहेबांनी गंभीर साहेबांवर प्रश्न उपस्थित करत गंभीरच्या पायात आपटीबार टाकलाच. हे सगळं इतक्या दिवसापासून सुरू आहे की प्रश्न पडतो, नवा राडा सुरू झालाय का आणि या राड्याचं खरं कारण आहे काय? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता या राड्याची सुरुवात कुठून झाली? चाणाक्ष क्रिकेट दर्शक असाल तर म्हणाल ऑस्ट्रेलिया टूरपासून, पण हं तो विषय घडला आधी, पण त्याची चर्चा नंतर. आधी लेटेस्ट अपडेट. राडा सुरू झाला ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी टीम इंडियाची घोषणा झाल्यानंतर. मोहम्मद शमीसारख्या प्लेअरला एकाही फॉर्मॅटमध्ये संधी मिळाली नाही, पण हर्षित राणा मात्र वन डे आणि टी ट्वेंटी अशा दोन्ही फॉर्मॅटसाठी सिलेक्ट झाला. आता हर्षित राणाला तुलनेनं अनुभव कमी आहे, पण गंभीर कोच झाल्यापासून हर्षित राणा तिन्ही फॉर्मॅट्समध्ये रेग्युलरली खेळतोय. त्यातही त्याचा परफॉर्मन्स फार भारी नाही, त्याच्या नावावर विकेट्स कमी आणि इकॉनॉमी जास्त आहे, पण तरीही राणा खेळतोय. यावरून अश्विननं टीका केली. I P L दोन हजार चोवीसच्या फायनलला हर्षित राणानं नितीश कुमार रेड्डीला टाकलेल्या विकेट टेकिंग बॉलमुळे तो खेळतोय का, तो तिन्ही फॉर्मॅट्स खेळतोय कुठल्या बेसवर, असा प्रश्न अश्विननं आपल्या यूट्यूब चॅनलवरून विचारला आणि हर्षित राणाच्या टीम सिलेक्शनवरून बरेच प्रश्न उभे राहिले. विषय अगदी गंभीरच्या के के आर कनेक्शनमुळे वशिल्यापर्यंत गेला. पण हा काय राडा नव्हता. राडा तेव्हा झाला जेव्हा गंभीरला अश्विनच्या कमेंटबद्दल प्रश्न विचारण्यात आला आणि गंभीरनं उत्तर दिलं, त्या मुलाच्या मेंटल हेल्थचा विचार करा, त्याच्यावर काय परिणाम होत असेल या सगळ्याचा. फक्त तुमचं चॅनल चालवायचं आहे म्हणून काहीही बोलू नका. गंभीरनं या प्रेस कॉन्फरन्समध्ये हर्षित राणाचं टॅलेंट, त्याचं स्किल आणि त्याच्यामध्ये असलेला एक्स फॅक्टर यामुळे तो टीममध्ये असल्याचा सूचक इशारा दिला. सोबतच हर्षित राणाला बॅक करण्याच्या मुद्द्यावर सुद्धा गंभीर ठाम राहिला. आता हर्षित राणाला टीममध्ये घेण्यावरून जसा आर अश्विननं प्रश्न विचारला होता तसाच के श्रीकांत यांनीही विचारला होता, पण गंभीरनं दोघांनाही एका फटक्यात उत्तर दिलं. एक्स क्रिकेटर्सनं यंग प्लेयर्सला टार्गेट करू नये म्हणत, ते सुद्धा भर प्रेस कॉन्फरन्समध्ये. इथं वाटलं हा बाबा राडा झाला. त्यानंतर सगळं काही निवांतमध्ये सुरू होतं. मग पिक्चरमध्ये आला एक नवा मुद्दा, टीम सिलेक्शन. वेस्ट इंडिज विरुद्ध टीम इंडियानं दोन टेस्ट मॅचेस खेळल्या. दोन्ही मॅचेसमध्ये नितीश कुमार रेड्डी टीममध्ये होता, पण त्याला पहिल्या मॅचमध्ये फक्त चार ओव्हर्स दिल्या. त्यानंतर दुसऱ्या टेस्टला नितीशने बॉलिंग केली नाही. यावरून अश्विनचा प्रश्न होता की जर नितीशला बॉलिंग दिलीच नाही तर त्याला खेळवलं का? त्याच्या जागी मॅच विनर असलेला आणि स्पिनचा चांगला प्लेअर असलेला अक्षर पटेल खेळू शकला असता, उगाच एक्स्ट्रा बॉलर का खेळवला? जर नितीश कुमार रेड्डी स्पेशालिस्ट बॅटर म्हणून खेळू शकतो तर याची काय गरज होती?
हा प्रश्न एकट्या अश्विनने विचारला असंही नाही, तर प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा हा मुद्दा उचलून धरण्यात आला, ज्यावर गंभीरचं उत्तर होतं, फक्त टीममध्ये असल्यानं, सगळी प्रोसेस क्लोजली फॉलो केल्यानं, बुमरासोबत खेळल्यानं सुद्धा नितीश कुमार रेड्डीला बराच अनुभव मिळतोय. पण अर्थात यावरून गंभीरवर टीका झाली. मुद्द्याची सुरुवात पुन्हा एकदा अश्विननंच केली होती. विषय इथेही शांत झाला नाही. ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या पहिल्या वन डे मॅचमध्ये टीम इंडियाचा दारुण पराभव झाला. त्यानंतर अश्विननं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवर बोलताना गौतम गंभीरवर टीका केली. त्याचं म्हणणं होतं, गंभीरनं कॉम्बिनेशन निवडण्याचा आपला हट्ट सोडून द्यावा आणि बॉलिंग डिपार्टमेंटकडे पण तेवढंच लक्ष द्यावं. वॉशिंग्टन सुंदर आणि अक्षर पटेल खेळतायत कारण बॅटिंग डेप्थ पाहिजे हे मी समजू शकतो, पण फक्त बॅटिंग डेप्थवर भर देणं या गोष्टीला मी अक्षरशः कंटाळलो आहे. कधीतरी बॉलिंगकडेही लक्ष द्या. कुलदीप तुमच्या टीममधला बेस्ट बॉलर आहे, त्याला बाउन्सी पिचची मदत मिळू शकते, त्याला मोठ्या ग्राउंडचा फायदा होऊ शकतो, तो इथे नाही खेळणार तर कुठे, असा प्रश्न विचारत त्यानं गंभीरच्या टीम सिलेक्शन पॅटर्नवर सवाल केला. मुळात टीम इंडियाची बॅटिंग ऑस्ट्रेलियाविरुद्ध जेवढी गणली तेवढीच टीम इंडियाची बॉलिंग सुद्धा गणली. त्यातही हर्षित राणाच्या बॉलिंगवर सगळ्यात जास्त रन्स आले. थोडक्यात गंभीरची चूक पुढे आणणारा आर अश्विन. आता टीम इंडियाचे बरेच माजी क्रिकेटर्स ऍक्टिव्ह आहेत, भरपूर जण मीडियात आहेत आणि बोलायची स्पर्धा असली तर कित्येकांचं बक्षीस पटकावून झालंय. मग असं असताना टीका करायला अश्विनच का पुढे येतो हा प्रश्न पडतो आणि त्यामुळेच नवा राडा सुरू झालाय का ही चर्चा होते. गंभीर वर्सेस धोनी, गंभीर वर्सेस कोहली या राड्यांची चर्चा याआधी बऱ्याच वेळा झाली आहे. अंगावर येणाऱ्याला शिंगावर घ्यायला गंभीर पुढं मागं बघत नाही, त्यामुळं अश्विनच्या प्रश्नाला गंभीरकडून उत्तर येतं आणि कधी कधी टीकेची रिॲक्शन म्हणून टीकाच होते. आणि अश्विन वर्सेस गंभीर या पिक्चरला नवा गडी नवा राडा असं स्वरूप मिळतं. आता दोघंही सिनियर, दोघंही दोन हजार अकराच्या वर्ल्ड कप विनिंग टीमचे मेंबर. आता चित्र राड्याचं असलं तरी अश्विन गंभीरवर कधी पर्सनली टीका करत नाही. अगदी गंभीर कोच झाल्यावर अश्विननं टेस्ट क्रिकेटमधून रिटायरमेंट घेतली, पण तरीही त्यानं गंभीरनं आपल्याला रिटायर व्हायला सांगितलं नाही, उलट मला पुन्हा विचार करायचा सल्ला दिला हे जाहीरपणे सांगितलेलं. त्यामुळेच ऑस्ट्रेलियात घडलेल्या घडामोडी हे या राड्याचं कारण नाही. मग कारण आहे काय? तर कारण आहे या दोघांचं परफेक्शनिस्ट किंवा क्रिकेटबद्दल प्रचंड अभ्यासू असणं. जरा आठवून सांगा, रवी शास्त्री कोच होते तेव्हाही टीम इंडिया दणक्यात हरायची, पण शास्त्री साहेबांना कोण प्रश्न विचारायचं का? तर नाही. एकतर अश्विन तेव्हा खेळत होता आणि दुसरं म्हणजे शास्त्री साहेब आलं मनात केलं क्षणात या पातळीवर निर्णय घ्यायचे, पण गंभीर मापून तोलून निर्णय घेतो. गंभीरच्या योजना ठरत जातात. गंभीर एक्स फॅक्टरवर एखाद्या प्लेअरला बॅक करेल सुद्धा, पण त्याचा अंदाज घेऊन. त्यातही गंभीरचा सगळा खेळ स्वतःच्या डोक्यानं चालतो, यात फार कोणाचा हस्तक्षेप होत नाही. मग हे गंभीरचे प्लॅन्स कधी वर्कआउट होतात तर कधी नाही. वर्कआउट झाले की कौतुक करायला लय कुणी पुढे येत नाही, पण फेल गेल्यावर मात्र टीका करणाऱ्यांची रांग लागते. आता यात अश्विनचंच नाव पुढे काय येतं? तर अश्विन आहे क्रिकेटमधला किडा. एखादा प्लेअर असं का खेळला, इथपासून एखादा प्लेअर का खेळला, प्रत्येक गोष्टीत डोकं लावणार, अंदाज काढणार, ॲनालिसिस करणार आणि ते मांडणार सुद्धा. अश्विनला चुका काढता येतात आणि त्यावर चांगल्या पद्धतीने बोलता येतं. हेच अश्विन सध्या करतो. आपल्यावर टीका होईल, राडा होईल याची चिंता न करता. त्यामुळेच सध्या अश्विन विरुद्ध गंभीर असं चित्र उभं राहिलंय. पण गंभीर हेड कोच असताना अश्विन चीफ सिलेक्टर किंवा गेला बाजार टीम अनालिस्ट तरी झाला पाहिजे. बाकी काही नाही, टीम इंडियाचं भलं होईल. तुम्हाला काय वाटतं, अश्विन सतत गंभीरच्या चुका का काढतोय? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.